यांना मराठी वाङ्मयातील पहाटेचा शुक्रतारा असे संबोधतात. कवी नरेंद्र, दामोदर पंडित, मुकुंदराज आणि नारायण. चार वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये बघा, जे मुकुंदराज आहे या मुकुंदराज यांना मराठी वाङ्मयातील पहाटेचा शुक्रतारा असे संबोधले जाते. त्यानंतर दुसरा क्वेश्चन बघा, संत वाटिकेतील जाईची वेल असा जो सन्मान आहे हा कोणत्या कवयित्रीचा केला जातो? यामध्ये चार ऑप्शनमध्ये बघा, जी संत जनाबाई हे ऑप्शन आहे तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे संत जनाबाई यांना संत वाटिकेतील जाईची वेल असा सन्मान केला जातो. त्यानंतर पुढचा जो क्वेश्चन आहे की दंतवर्ण कोणता आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर दंतवर्ण म्हणजे काय की ज्या वर्णांचा उच्चार करताना जीभ दाताला स्पर्श करते मग त्यावेळेस त्यांना दंतवर्ण असे म्हणतात. मग दंतवर्णामध्ये जी त गटातली अक्षरं आहे तर ही त गटातली सर्व अक्षरं दंतवर्णामध्ये येत असतात. क गटातली जी सगळी अक्षरं आहे तर क गटातली अक्षरं आपण जर बघितली तर क गटामध्ये अक्षरं जी असतात क, ख, ग, घ, न, ह, त्याच्यानंतर ही जी अक्षरे आहेत तर ही अक्षरं येतात कंठवर्णामध्ये. त्यानंतर त, थ, द, ध, न, ल, स ही दंतवर्णाची आहे. त्यानंतर प, फ, ब, भ, म, उ, ऊ ओष्ठ्य आहे. त्यानंतर तालव्य वर्णामध्ये च, छ, ज, झ, त्र, य, श ही तालव्य वर्ण आहे. त्यानंतर ट गटामधली ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ ही मूर्धन्य आहे. म्हणून आपण प्रत्येक अक्षरांची माहिती बघत असताना दंतवर्ण कोणते आहे तर दंतवर्ण आपण जी वर्णमाला आहे वर्णमालेची माहिती बघत असताना त गटामधली जी अक्षर आहे, बाकीची अक्षरं गटामधली कुठली दिली नाही, इथं फक्त त जे अक्षर आहे त, थ, द, ध, न, ल आणि स ही जी अक्षर आहे ही त गटातली आहे आणि ही सर्व दंतवर्ण आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, अर्धा दंड असणारे व्यंजन कोणते? तर अर्धा दंड कोणाचा आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर आता इथं जे व आहे वला स्वतंत्र दंड पूर्ण उभा दंड आहे, शला स्वतंत्र उभा दंड आहे, यला पण उभा पूर्ण दंड आहे, परंतु जो ल आहे तर ल हा अर्धा दंड असणारे व्यंजन आहे. म्हणजे आपल्याला जर अल्प अक्षर लिहायचं असेल तर अल्प अक्षर लिहित असताना हा ल तुमचा अर्धा झालेला आहे, त्यामुळे अर्धा दंड असणारे व्यंजन कोणतं आहे तर ते ल आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, जेव्हा पहिल्या शब्दातला शेवटचा स्वर लोप पावतो आणि त्यानंतर दुसरा स्वर तसाच कायम राहतो अशा वेळी कोणती संधी होती? म्हणून मराठी व्याकरणामध्ये जर आपण बघितलं तर इतर संधीमध्ये पूर्वरूप आणि त्यानंतर पररूप अशी सं संधी आहे. या संधीची माहिती बघत असताना जी पररूप संधी आहे तर पररूप संधीची माहिती देत असताना जर दुसरा जो स्वर आहे जर हा कायम राहत असेल तर त्याला पररूप संधी असे म्हणतात. म्हणजे जर उदाहरण दिलं तर उदाहरण देत असताना समजा शब्द आहे घरी, हा शब्द आहे आणि घरी हा शब्द असल्याच्या नंतर जर आपण याचा विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर विग्रह होतो घर अधिक ई आणि यामध्ये जे घरमधलं अ हा मूलध्वनी आहे हा मूलध्वनी नष्ट होतो आणि जो दुसरा वर आहे वर्ण आहे स्वर आहे तो कायम राहतो. म्हणजे ई हा कायम राहिलेला आहे आणि अ हा नष्ट झालेला आहे. म्हणून घ त्यानंतर तुमचा अर्धा र आणि त्यामध्ये ई आला आणि एकत्रित शब्द बनलेला आहे घरी. म्हणून दुसरा स्वर कायम राहतो त्यावेळेस त्याला पररूप संधी असे म्हणतात. पररूप संधीमध्ये दुसरं जर अजून उदाहरण सांगायचं जर झालं तर दुसरं अजून उदाहरण आहे तुम्हाला हातून शब्द आहे. मग हातून शब्द म्हणल्याच्या नंतर आपण जर हा शब्द जर विग्रह केला तर विग्रह केल्याच्या नंतर हात अधिक ऊन असा विग्रह होतो आणि यामध्ये जो अगोदरचं त आहे, अगोदरच्या शब्दातला शेवटचा मूलध्वनी आहे त, त्याच्यामधला जो अ मूलध्वनी आहे हा नष्ट होतो आणि दुसरा जो आहे हा कायम राहतो, म्हणून त्याला आपण पररूप संधी असे म्हणतो. आणि जर पहिला कायम राहिला असता, दोन स्वरापैकी पहिला कायम राहतो आणि दुसरा जर लोप पावत असेल त्याला पूर्वरूपमध्ये म्हणतात. म्हणजे पूर्वरूपमध्ये सांगायचं जर झालं तर पूर्वरूपमध्ये उदाहरण आहे समजा ना ही सा आणि याचा विग्रह होईल नाही अधिक असा. मग नाही अधिक असा म्हणल्याच्या नंतर नाही अधिक असा, यामध्ये नाहीमध्ये जो मूलध्वनी येणार आहे तो आहे ई आणि नंतर अ आलेला आहे आणि यामध्ये एकत्रित आपण शब्द उच्चारतो त्यावेळेस नाही सा म्हणजे जो अ आहे हा नष्ट झालेला आहे, म्हणून या ठिकाणी ही संधी पूर्वरूपची असते. परंतु आपल्याला जे विचारलेलं आहे त्याचं उत्तर आहे पररूप संधी.
खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. संधीवरती एक क्वेश्चन पोलीस भरतीला शंभर टक्के पडतो. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना मित्रांना ही माहिती पोहोचवा. पुढचा क्वेश्चन बघा, मनात दाटून आलेल्या भावनांचा स्फोट व्यक्त होण्यास रिकामी जागा असे म्हणतात. आता यामध्ये जी वेगवेगळी श उदाहरणं दिली, ऑप्शन दिलेले आहे, शब्दयोगी अव्यय, शब्दयोगी आपले अव्यय माहीत आहे की आपले शब्दयोगी अव्यय शब्दाला जोडून येतात म्हणून त्यांना शब्दयोगी म्हणतात. उभयान्वयीमध्ये दोन वाक्य जोडण्यासाठी येतात. क्रियाविशेषण अव्यय वाक्यामध्ये स्वतंत्र असतात, परंतु मनात दाटून आलेल्या भावनांचा जो स्फोट आहे हा व्यक्त होण्यासाठी रिकामी जागा असे म्हणतात, तर त्याला केवल प्रयोगी अव्यय असे म्हणतात. म्हणजे केवल प्रयोगी अव्यय ही शब्दाची जी अविकारी जात आहे त्या अविकारी जातीपैकी एक आहे, म्हणून याचं उत्तर केवल प्रयोगी अव्यय आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, काटे या शब्दाच्या मूळ रूपाचे लिंग कोणते आहे? पुल्लिंगी, स्त्रीलिंगी, नपुसकलिंगी, उभयलिंगी. यामध्ये जर ते व्यक्तीसाठी तो म्हणून वापरलेला असेल तर त्याला आपण पुल्लिंगी म्हणणार आहे. स्त्रीलिंगीसाठी ती म्हणून वापरलं असेल तर ते स्त्रीलिंगी असेल, किंवा ते म्हणून वापरलेलं असेल तर ते नपुसकलिंगी असतं. यामध्ये तुम्हाला जे मूळ रूप दिलेलं आहे, मूळ रूप म्हणजे काटे. काटे म्हणजे काय? काटा. आणि काटा म्हटल्याच्या नंतर आपण काय म्हणतो? तो काटा. मग तो काटा म्हटल्याच्या नंतर जो काटा आहे तर काटा हा पुल्लिंगी म्हणून वापरतो आपण, म्हणतो तो काटा. म्हणून याचं जे उत्तर आहे तर उत्तर आहे पुल्लिंगी. म्हणजे काटे या शब्दाच्या मूळ रूपांचे लिंग पुल्लिंगी असे असते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, विभक्तीत एकूण कारकार्थ मानले जातात. आता विभक्ती म्हणजे आपण एक नामाला, नामाचे कार्य करणाऱ्या शब्दाला प्रत्यय लावतो आणि प्रत्यय लावल्याच्या नंतर वाक्यातील त्याचा इतर शब्दाशी असणारा जो संबंध आहे तो संबंध दाखवत असतो. मग संबंध दाखवत असताना त्याला जे प्रत्यय लागलेले शब्द असतात ते विभक्तीचे असतात. मग विभक्तीचे विभक्त्या एकूण आठ आहे, परंतु जे कारकार्थ आहे तर ते कारकार्थ सहा मानले जातात. आता कारकार्थ सहा कसे आहेत तर बघा, प्रथमा कर्ता, द्वितीया कर्म, तृतीया करण, चतुर्थी संप्रदान, पंचमी अपादान, त्यानंतर षष्टीचं कारकार्थ मानत नाही, त्यानंतर सप्तमी अधिकरण आणि संबोधनचं कारकार्थ मानलं जात नाही. म्हणून विभक्तीमध्ये एकूण कारकार्थ सहा मानले जातात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, मुलांनो पुढे व्हा या वाक्यातील अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखा.
आता ही विभक्तीवरतीच हा क्वेश्चन आहे आणि विभक्तीवरती क्वेश्चन असल्या कारणामुळं आपल्याला माहीत आहे की विभक्तीमध्ये जर सप्तमी विभक्ती असेल तर प्रत्यय लागतात त, ई, आ अशा प्रकारचे. त्यानंतर जर संप्रदान असेल तर संप्रदान असल्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे संप्रदान म्हणजे काय, तर संप्रदान म्हणजे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय, दान आणि भेट, स ला ना ते, आणि चतुर्थीचे पण तेच प्रत्यय आहे स ला ना ते. त्याच्यामुळे या ठिकाणी जो शब्द आहे तर शब्द कोणता आहे, मुलांनो. मग मुलांनो म्हणल्या कारणामुळं याची अधोरेखित शब्दाची आपल्याला विभक्ती बघत असताना विभक्ती काय असेल तर विभक्ती म्हणजे मुलांनो हाक मारलेली आहे आणि हाक मारले असल्या कारणामुळं हे संबोधन आहे. त्यानंतर पुढे गीत रामायण हे आत्मचरित्र कोणी लिहिले? आता गीत रामायण कोणी लिहिलेले आहे तर गीत रामायण लिहिलेले आहे ते ग दी माडगुळकर यांनी. मग ग दी माडगुळकर म्हणजेच यांचं पूर्ण नाम आहे नाव आहे गजानन दिगंबर माडगुळकर. हे गीत रामायण हे त्यांच्यावर आत्मचरित्र आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, पोपटाच्या राहण्याच्या ठिकाणाला काय म्हणतात? आता पोपट जो एखाद्या झाडाच्या खोडामध्ये राहतो म्हणून पोपटाच्या जे राहण्याचं ठिकाण आहे तर त्या राहण्याच्या ठिकाणाला आपण ढोली असे म्हणतो. लक्षात ठेवा, म्हणजे जसं चिमणीचं घरटं असतं, मधमाशीचे पोळे असतं, घोड्याचा तबेला असतो, त्यानंतर पोपटाची आपण या ठिकाणी ढोली म्हणणार आहे. त्यानंतर साकेत म्हणजे रामाचं जे घर आहे ते रामाच्या घराला साकेत असे म्हणतात, म्हणून पोपटाच्या राहण्याचं जे ठिकाण आहे त्याला ढोली असे म्हणतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, वामन वामनमूर्ती या अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. आता वामन म्हणजे विष्णूचा हा तिसरा अवतार आहे आणि विष्णूचा तिसरा अवतार म्हणजे वामन हा खूप ठेंगू होता आणि ठेंगू असल्या कारणामुळं जे वामन मूर्ती आहे तर वामन मूर्ती म्हणजेच काय, तर वामन मूर्ती म्हणजेच या ठिकाणी आपण त्याचा अर्थ घेणार आहे की वामन मूर्ती म्हणजे ठेंगू माणूस. वामन मूर्ती म्हणजे काय, तर ठेंगू म्हणजे या ठिकाणी लहान माणूस किंवा ज्याची उंची कमी आहे असा. तर वामन मूर्ती या शब्दाचा जो अर्थ आहे तो अर्थ काय आहे, ठेंगू माणूस. अशा प्रकारचे हे भरपूर मराठी व्याकरणचे महत्त्वाचे क्वेश्चन आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.